जर ही सहा लक्षणं दिसत असतील तर तुमचं पचन म्हणजेच गट हेल्थ बिघडलेलं आहे आणि पचन खराब असेल तर एनर्जी, इम्युनिटी, मूड सगळं काही डाऊन होतं. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोप्या भाषेत सांगणार आहे की तुमचं पोट आणि आतडी खरंच स्वस्थ आहेत की नाही ते कसं तुम्ही चेक करू शकता. फक्त ही सहा लक्षणं तपासा. यापैकी चार जरी दिसली तरी तुमची गट हेल्थ डिस्टर्ब आहे असं समजून घ्यायचं. पण व्हिडिओ सुरू करण्या अगोदर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि रोजच्या हेल्थ हॅकसाठी दीपक फिटनेस कोचला नक्की फॉलो करा. नंबर 1, सतत पोट फुगणं म्हणजेच ब्लोटिंग. जेवणानंतर वारंवार पोट फुगतं, ब्लोटिंग होतं आणि दिवसभर गॅस जात राहते. नंबर 2, मोशन्स अनियमित, कॉन्स्टिपेशन, लूज मोशन. मोशन्स कधी हार्ड कधी लूज होतात, कधी कधी तर होतच नाही. Number 3, low energy, weak focus. Energy कमी असल्यामुळे फोकस जातो आणि काहीही लक्षात राहत नाही. नंबर 4, ॲसिडिटी आणि पोटात जळजळ. ॲसिडिटी, छातीत जळजळ, वारंवार ढेकर येणं. नंबर 5, मूड बदलणं म्हणजेच मूड स्विंग्स होणं. अगदी छोट्या गोष्टीत मूड खराब होणं आणि चिडचिड आणि राग वाढणं. नंबर 6, स्किन प्रॉब्लेम्स. त्वचेवरती पिंपल्स, डाग, धब्बे आणि स्किन ड्राय किंवा बेजान दिसणं. जर का हे सिमटम्स तुम्हाला दिसत असतील तर लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि तुमची पचनक्रिया सुधारा.